नंतर आपण पाहूयात पुण्यातनं एक बातमी. पुण्याच्या तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी चौथा अहवाल हाती आलाय. तनिषाच्या मृत्यू प्रकरणी तीन रुग्णालयांवर संशय आहे. चौथ्या आणि अंतिम अहवालाचे तपशील एनडीटीव्हीकडे आले. त्यातून असं दिसतंय की मंगेशकर रुग्णालयावर फौजदारी संहितेअंतर्गत गुन्हा दाखल होण्याची शक्यता फारच कमी आहे. काय आहे या अहवालात आपण पाहूयात.
तनिषा भिसे या गर्भवती महिलेचा एकतीस मार्चला मृत्यू झाला. भिसेंच्या मृत्यू संदर्भातल्या चौथ्या आणि अंतिम अहवालाचे तपशील एनडीटीव्ही मराठीकडे आले. हा अहवाल दिलाय ससून हॉस्पिटलनं. इंदिरा आयव्हीएफवर काय आरोप आहेत? तर तनिषाची तब्येत सुधारत नसतानाही तिला इंदिरा आयव्हीएफमध्ये चार ते पाच दिवस दाखल करण्यात आलं. डॉक्टरांच्या मते हे पूर्णपणे चुकीचे होते. जेव्हा तिला आराम मिळत नव्हता तेव्हा तिला लगेच दुसऱ्या चांगल्या रुग्णालयात हलवायला हवं होतं.
इंग्रजीमध्ये मंगेशकर रुग्णालयानं जो काही खुलासा दिला तो माझ्या हातामध्ये. Patient was not A N C registered, म्हणजे रुग्ण हा ए एन सी अंतर्गत रजिस्टर्ड असलेली गर्भधारणा असलेला रुग्ण नव्हता. दुसरा, प्रेग्नेन्सी वॉज हाय रिस्क, गर्भधारणा करणंच वयाच्या अडतीसाव्या वर्षी चुकीचं होतं. त्यांना पंधरा मार्चला आम्ही बोलवलं होतं, बावीस मार्चला या असं त्या त्यांना सांगितलं होतं. त्या आमच्याकडे न येता इंदिरा I V एफला गेल्या आणि तिथे चार पाच दिवस ॲडमिट झाल्या. अठ्ठावीस तीन पंचवीसला दहा वाजता त्या आमच्याकडे आल्या, ते सोनोग्राफीचा रिपोर्टच घेऊन आल्या. त्यानंतर त्यांना डॉक्टर गैसास यांनी बोलवलं तेव्हा त्या कॅबमध्ये आणि चालत चालत आल्या, हे फार महत्त्वाचं आहे. आणि पेशंटच्या, रुग्णांच्या नवऱ्या आणि कुटुंबियांच्या सदस्याबरोबर आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, म्हणजे त्यांच्याबद्दलचं जे काही मानसिक त्यांना आधार देणं गरजेचं होतं ते सगळं केलेलं आहे. आणि त्यानंतर मात्र त्या आमच्यापासून निघून गेल्या आणि संध्याकाळी सव्वा पाचच्या दरम्यान त्या सूर्या हॉस्पिटलमध्ये भरती झाल्या. ते का महत्त्वाचं आहे तर गोल्डन आवर्स किंवा इमर्जन्सी ट्रीटमेंट याच्यामध्ये मंगेशकर हॉस्पिटलची भूमिका नाही हे पुन्हा एकदा मंगेशकर हॉस्पिटलने सांगितलं, जे या चौकशी समितीला मान्य झालं. आणि एन डी टी व्ही पहिल्या दिवसापासून हे सांगत होतं की इमर्जन्सी ट्रीटमेंटमध्ये मंगेशकर रुग्णालय प्रथम दर्शनी दोषी दिसत नाही.
पुढचा प्रश्न हा की मंगेशकर रुग्णालयात नेमकी काय गडबड झाली? तनिषा मंगेशकर रुग्णालयात पाच तास थांबली. त्यावेळी तिच्या उपचारांसाठी पैशांची मागणी झाली. डिपॉझिटची अट ठेवल्यामुळे तिच्यावर उपचार वेळेत झाले नाहीत का याची चौकशी सुरू आहे. विशेष म्हणजे तिची रुग्णालयात नोंदणीही झाली नव्हती आणि अडतीसाव्या वर्षी गर्भधारणा धोकादायक असू शकते हे डॉक्टरांना माहीत असूनही योग्य लक्ष दिलं नाही असं दिसतंय.
हे सगळंच प्रकरण गुंतागुंतीचं का आहे तर मंगेशकर रुग्णालयामध्ये कर्करोगावरती पहिली शस्त्रक्रिया झाल्यानंतर तुम्ही गर्भधारणा करू नका असं त्यांनी सांगितलं होतं, जे रेकॉर्डवरती पण दिसत आहे. तरी बहुधा कुटुंबाचा आग्रह किंवा समाजाचा दबाव असेल त्या कारणामुळं तनिषाने गर्भधारणा केली. आता ज्या वेळेला इंदिरा I V एफमध्ये त्या भरती झाल्या तेव्हा चार पाच दिवस त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत नाही हे लक्षात आल्यानंतर काय करणं अपेक्षित होतं, तर त्यांनी इतर रुग्णालयाकडं पेशंटला रेफर करणं अपेक्षित होतं किंवा योग्य तो वैद्यकीय सल्ला देणं अपेक्षित होतं. ते त्यांनी दिसलेलं नाही आहे, ते केलेलं नाही आहे असं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. हे महत्त्वाचं आहे.
पुढची घटना घडली ती सूर्य हॉस्पिटलमध्ये. सूर्य हॉस्पिटलमध्ये काय झालं? तनिषाची गर्भधारणा खूपच जास्त जोखमीची होती. तिला चांगल्या सुविधा असलेल्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करायला हवं होतं, पण तिला सूर्य हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथे हृदयरोग तज्ज्ञांची सोय नव्हती. त्यानंतर तनिषाला मणिपालमध्ये हलवण्यात आलं. प्रसूतीनंतर तनिषाची तब्येत आणखी बिघडली. डॉक्टरांनी तिला वाचवण्यासाठी दोन तास सी पी आर देण्याचा प्रयत्न केला, पण हे प्रयत्न अपुरे ठरले आणि तनिषाचा मणिपाल हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. हे प्रकरण एका आईच्या मृत्यूचं असूनही रुग्णालयानं तिचं पोस्टमार्टम केलं नाही. इतकंच नव्हे तर त्यांनी ससून रुग्णालयाला तिच्या मृत्यूची अधिकृत माहितीही दिली नाही. आता मंगेशकर रुग्णालयानं या सगळ्या संदर्भात काय स्पष्टीकरण दिलंय? मंगेशकर रुग्णालयाचं स्पष्टीकरण काय? तनिषा मंगेशकर रुग्णालयात फक्त तपासणीसाठी आली होती. तिची नियमित गर्भवती महिला म्हणून नोंदणी झाली नव्हती. याआधी तिच्या अंडाशयाच्या कर्करोगावर उपचार झालेले होते आणि डॉक्टरांनी तिला मूल दत्तक घेण्याचा सल्ला दिला होता. अडतीसाव्या वर्षी गर्भधारणा, याआधी झालेला गर्भपात आणि गर्भाशयात असलेली समस्या यामुळे तिची गर्भधारणा धोक्याची होती असं मंगेशकर रुग्णालयाचं म्हणणं आहे. अठ्ठावीस मार्चच्या सकाळी दहा वाजता तनिषा मंगेशकर रुग्णालयात आली. डॉक्टरांनी दुपारी दोन वाजता तिला तपासलं आणि तीन वाजता तिची तब्येत बिघडली. तिच्या पतीनं फोन उचलला नाही. संध्याकाळी सव्वा पाच वाजता सूर्य हॉस्पिटलमध्ये तिचं सिझेरियन झालं आणि त्यानंतर तिला त्रास सुरू झाला.
चौथ्या आणि अंतिम अहवालानंतर सुद्धा ह्या सगळ्या दुर्दैवी मृत्यूच्या प्रकरणामध्ये अनेक प्रश्न हे सर्वसामान्यांच्या दृष्टीनं अनुत्तरित आहेत. म्हणजे समजा मंगेशकर हॉस्पिटलमध्येच त्या रुग्णाला जर प्रवेश मिळाला असता आणि तिथेच उपचार सुरू झाले असते तर पुढे जाऊन ज्या गुंतागुंती तयार झाल्या त्या झाल्या असत्या का? आणि आता ह्या तर प्रश्नाची उत्तर मिळालेलीच आहेत की कोण चुकलं, कुटुंबाची काय भूमिका होती, कोणत्या रुग्णालयामध्ये काय करणं अपेक्षित होतं. परंतु त्याहून मोठा प्रश्न असा आहे तो असा की हे सगळं प्रकरण घडल्यानंतर चॅरिटेबल ट्रस्ट ॲक्ट असेल किंवा अत्यावश्यक सेवा संदर्भामध्ये काहीतरी एक धोरण आणि सर्वात आधी म्हणजे प्राधान्यक्रम हा रुग्ण आहे असं रुग्णालय, प्रशासन, शासन आणि समाज, कुटुंब हे ठरवणार आहेत की नाही? कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.